जय शिवराय. शेतकरी बांधवांनो, हे राहुल नलवाडे, चांडेश्वर, तालुका जिल्हा लातूर या ठिकाणचे हे रहिवासी आहेत आणि बाजूलाच घर, बाजूलाच शेत आणि तिथंच हा गोठा आहे. त्याच्यामुळे एक सुंदर असं व्यवस्थापन यांचं चालू आहे. संकरित गायी आहेत, त्यासोबतच देशी पण गायी आहेत आणि शेतीकडे शेण वगैरे होईल ह्या अनुषंगानं दूध उत्पादन प्लस शेणाचं उत्पादन, वासरांचं उत्पादन हे लक्ष ठेवून हा व्यवसाय हे करतायत. दूध काढण्यासाठी अगदी म मशीनचा इथं वापर केला आहे. अत्याधुनिक पद्धतीनं हा गोठा विकसित केलेला दिसतोय. त्याचबरोबर जनावरांना आराम व्यवस्थित मिळावा यासाठी खाली मॅट वगैरे आहेत आणि चांगल्या दर्जेदार जाती असलेल्या या ठिकाणी गायी दिसत आहेत. यांचं सरासरी महिन्याकाठी एक पंधरा एक हजार रुपये आत्ता सध्या जे दूध उत्पादन चालू आहे त्या बेसवरती शिल्लक राहते. बाकी जनावरांची वैरण आहे, काही दवाखाना आहे, काही भाकड जनावर आहेत त्यावरती खर्च आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा खर्च काढता सध्याला पंधरा एक हजार रुपये यांना शिल्लक पडतात. अतिशय कष्टी हे कुटुंब, सालगडीसुद्धा यांच्याकडं आहे, जो या ठिकाणी ह्या जनावरांच्या गोट्यासाठी व्यवस्थापनासाठी आहे. मुक्त पद्धतीचा हा गोठा आहे, म्हणजे बांधल्याची पण सोय आहे आणि मुक्त पद्धतीने जनावरं सोडल्याच्या नंतर इथं पाणी वगैरे पिऊ शकतील अशी व्यवस्था केली आहे. साईडला शेणखताची पण व्यवस्था केली आहे. या ठिकाणी लागलीच गोट्यातून बाजूला शेण टाकता येईल आणि मग हे शेण नंतर शेतामध्ये वापरून शेतीमध्ये सुद्धा उत्पादन घेता येऊ शकेल या अनुषंगाने हे सगळे डेव्हलपमेंट आहे. गाईपासून वेगळ्या पद्धतीचं एक क खाना करण्यात आला असून त्या ठिकाणी हे जे वासरं आहेत, नवजात वासरं, यांचं या ठिकाणी पालनपोषण करण्यासाठी एक वेगळा कप्पा करण्यात आलेला आहे. त्यांची पण व्यवस्था चांगल्या पद्धतीने या ठिकाणी होती आहे. अगदी ग्रामीण भागात, खेडेभागामध्ये हा गोठा विकसित केला आहे. त्यांच्याकडून थोडीशी आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करू. हे संकलन कुठं जाते?
हा, संकलन रान्नीला.
संकलन कुठं जाते? रांजणी.
बी बी ठोंबरे.
हां, नॅचरल.
नॅचरल.
तर दूध किती येतं आपल्याकडे?
आता माझं घरचं सकाळी पंचवीस, संध्याकाळी पंचवीस, पन्नास आहे.
पन्नास. आणि फॅट वगैरे कसं लागतो याला?
चांगला आहे फॅट.
अंदाजे दररोज याचं काय पेमेंट, भाव काय पडतो, पेमेंट काय होते अंदाजे?
आता आपलं तीस रुपये, तीस एकतीस हां.
भाव पडतो आहे म्हणजे दीड एक हजार रुपये पर डे,
हो, दीड हो, पर डे.
म्हणजे पंचेचाळीस हजार रुपयाचं दूध होतं आहे. ह्यांना आता खर्च काय ह्याच्या जनावरावरती
खर्च ही आपलं पशुखाद्य, सुग्रास, नॅचरलचंच.
काय टाकता? बरं, दुसरं काही नाही.
हां, नाही,
किती प्रत्येकी जनावराला?
प्रत्येकी जनावराला दुधाप्रमाणे.
हां,
हं.
आता आपल्याकडे दुधाच्या कशा गाई आता म्हणजे पाच, सात, आठ, दहा.
आता काही गाई दहा प्लसच्या आहेत.
मग दहा प्लसच्या गाईला काय नाही किती प्रमाण?
सुग्रासच. प्रमाण तिच्या दुधाच्या क्वांटिटीला एक आता समजा दहा प्लसची जर गाय राहिली तर सकाळी साडेतीन किलो आणि संध्याकाळी साडेतीन किलो.
सात किलो.
सर,
आणि त्याचा काय रेट?
त्याचा रेट आपल्याला पडते ती पंधराशे पन्नासला.
पन्नास किलो.
पन्नास किलो.
अच्छा, म्हणजे तीन हजार ते तीस एक रुपये किलो.
हो, तीस एक रुपये किलो.
हां, म्हणजे आपण सात किलो देतो आहे.
हां,
कमी अधिक दोनशे अडीचशे रुपयाचा खुराक त्यांना आपण देतो आहे.
खुराक दोन्ही टाईम.
आणि दहा लिटरची गाय म्हणलं तर तीस भाव पडतो ना? अच्छा, म्हणजे मग शिल्लक काय मारले कधी कधी?
काहीच नाही शिल्लक, फक्त शेणखत.
<laughs> असं कसं धंदा कसा आहे? हां हां,
शेणखतामुळंच धंदा करायचा. हां.
म्हणजे दुधाचा खर्च पेंडीमध्ये चालला.
हम्म. पिंडीमध्ये, मेडिसिनमध्ये. हां.
बरं.
दर तीन महिन्याला डिवॉर्मिंग करावं लागतंय जंताच्या गोळीचं. दर तीन महिन्याला गेचडाचं इंजेक्शन द्यावं लागतंय.
मग आता शेणखताचं काय नियोजन आहे? म्हणजे कशाला शेणखत कशाला लागतं तुम्हाला?
शेण शेणखत आता सध्या तर शेतीतच आहे. आपण हे व आपलं सोयाबीन, हरभरा, ऊस.
काय शेतीमध्ये काय? हां, म्हणजे पारंपरिक पिकं, बागायत वगैरे नाही काय?
हां. नाही.
तर शेतकरी बांधवांनो, चलत चलत चलतीवरती धावपळीमध्ये यांची छोटीशी मुलाखत घेण्याचा प्रयत्न क- आपण केला. डिटेलमध्ये आपण इथं माहिती घेऊ शकलो नाही, त्याच्यामुळं आणखीन एखाद्या वेळेस प्रसंग पडला तर यांच्याकडून अगदी खोलात व्यवस्थापन कसं कसं आहे, सकाळपासून संध्याकाळपर्यंत ते व्यवस्थापन काय करतात, कशा पद्धतीनं उत्पादन मिळतं या ठिकाणी, धंदा करण्यामागील कल्पना कशी सु ही सुचली, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती आपण घेणार एखादा दुसरा व्हिडिओ निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये टाकण्याचा प्रयत्न करू. ही माहिती आपल्याला कशी वाटली हे निश्चितपणे कमेंटला कळवा. माहिती आवडली असेल तर आपण सुद्धा पोहोचवा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून दूध व्यवसायासंदर्भामधील महत्त्वपूर्ण अशा घडामोडी माहिती आपल्यापर्यंत वेळेमध्ये पोहोचतील. जय शिवराय.